जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री सद्गुरु चरित्र ज्ञानवर्ण अध्याय चौदावा. क्रूरयवन शासनम सायंदेव वरप्रदानम नाम. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. श्रीराम समर्थ. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा एकचित्ते परेसा. जय जया योगेश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्धापण, श्री सद्गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारे. एक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याची भुवनी, तयावरी संतोषनी प्रसन्न झाले परियसा. श्री सद्गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्र म्हणून आनंद प्रियसा. तया सायंदेव द्विजासी श्री सद्गुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री सद्गुरूंचे वचन विनवी सायंदेव प्रकरी नमन, माता ठेवून चरणी न्यासिता झाला पुनः पुन्हा. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्यामाय दिसेसी नरू, वेदा अगोचर तुझा महिमा, विश्वव्यापक तुझी होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी धरिला वेश तू मानुषी, भक्तजन तारावया. तुझा महिमा वर्णावयासी शक्ती कैची आम्हासी, मागेने एका ता तुम्हासी ते कृपा करणे श्री सद्गुरुमूर्ती. माझे वंश पारंपरी भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्रपौत्री उभरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी पुनरपी विनवी करुणावचनी, सेवा करतो द्वार येऊनी महाशूर क्रूरसे प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी. याची कारणे आम्हासी बोलावीत समजाची. जाता तयाजवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाली तुमचे चरण मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री सद्गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणून भय सांडोनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे. संतोषोनी प्रियभावे पुनरपी पाटील आम्हापाशी, जववरी तू परतोनी असी असो आम्ही भरंबसी, तुवा आलिया संतोषी जावो आम्ही येथोनी. निजभक्त आमचा तू होसी पारंपर वंशोवंशी, अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत, तुझे वंश पारंपरी सुखे नांदती पुत्रपौत्री. अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषे. ऐसा वर लादोन निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता तो येऊन गेला त्वरित तयाजोळी. कालांतक यमजैसा यवन दुष्ट प्रियेसा, ब्राह्मणा ते पाता कैसा ज्वालारूप होता जाहला. विमुख हुनी गृहांत गेला येऊन कोपत, विप्र झाला भयचकित मनी श्री सद्गुरुसी ध्यातसे. कोप आलिया उळुंबयासी केवी स्पर्श अग्नेसी, श्री स्वरूपा होई जासी काय करील क्रूर दुष्ट. गरुडाचिया पिलियांसी सर्प तो कोणी प्रेग्रासी, तैसे त्या ब्राह्मणासी असे कृपा श्री सद्गुरूंची. का एखादे सिंहासी ऐरावती केवी ग्रासी, श्री स्वरूपा होई जासी कलिकाळाचे भय नाही.
ज्याचे हृदयी श्री सद्गुरुस्मरण त्यासी कैचे भय दारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री सद्गुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन. शरीरस्मरण त्यासी नाही हृदय ज्वाळा होय त्यासी. जागृत होऊनी प्रेयसी प्राणांतक व्यथेसी कष्टसे तयेवेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारतो घाई. छेदन करतो अवयव पाही विप्र एका आपणासी. स्मरण झाले तैवेळी धावत गेला ब्राह्मण जवळी. लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तुची माझा येथे पाचारिले कवणी. जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देतो तैवेळी. संतोषनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्त्र गंगातीरे वासर श्री सद्गुरूच्या चरणदर्शना देखूनिया श्री सद्गुरुसी नमन करीतो भावेसी स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत अत्यंत. संतोषोनी श्री सद्गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती दक्षिण दिशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकून श्री सद्गुरूंचे वचन विनवितसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणा देखा राहू नके राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तुझी देवा कृपा सिंधू उद्धरावया सगरांसी गंगा आणली भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिले आपले. भक्त असल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती सवय होई निश्चिती म्हणून चरणी लागला. एणे प्री श्री सद्गुरुसी विनवी प्रभावेसी संतोषनी विनयसी श्री सद्गुरु म्हणती तैवेळी कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी आम्ही तुमचे गावासमीपद वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्टभ्रात मिळून भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ रिष्टे गेली दुःखे म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती तैवेळी. ऐसे परी संतोषोनी श्री सद्गुरु निघाले तेथोनी जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र समस्त शिष्यांसमवेत श्री सद्गुरू आले तीर्थे पाहत प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक सदासी काय कारण गुप्त व्हावे यासी होते शिष्य बहुवसी त्यांचे कोठी ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे श्री सद्गुरुचरित्र कामधेनू सिद्धमुनी विस्तारून सांगे नाम कणेस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू मन करून एकाग्रू एका श्रोते सकळी कहो. इति श्री सद्गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंहसतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूरयवन शासनं सायंदेव वरप्रदानं नाम नाम. जय जय रघुवीर समर्थ.